Thakur ke Bindas bol मध्ये मी उमेश आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आज मी रिव्ह्यू करणार आहे ट्रेलर झापूक झुपूक. केदार शिंदे घेऊन येत आहेत झापूक झुपूक. सूरज चव्हाणला घेऊन येत आहेत केदार शिंदे झापूक झुपूक. अनेक मराठी कलाकार आपल्याला याच्यामध्ये दिसत आहेत आणि हा जो ट्रेलर आहे हा खास करून सूरज चव्हाणला डोक्यात ठेवून केलेला आहे, कारण की हा सिनेमाच खरं तर सूरज चव्हाणला घेऊन करायचं ठरलं. जेव्हा बिग बॉस तो जिंकला, बिग बॉसचा विजेता झाला, तेव्हा केदार शिंदे यांनी हा सिनेमा डिक्लेअर केला झापूक झुपूक. आता काय असेल झापूक झुपूक, किंवा सूरज चव्हाणचे एवढे फॅ फॅन फॉलोअर्स आहेत आणि म्हणून सिनेमा करायचा का? तर हा ट्रेलर बघितल्यानंतर सूरज चव्हाणला फिट होईल अशी भूमिका लिहून त्याच्यासाठी स्क्रिप्ट स्पेशली लिहिली गेली आहे आणि झापूक झुपूक पंचवीस एप्रिलला सिनेमागृहात आपल्याला बघायला मिळणार आहे थिएटर्समध्ये. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका शाळेतला तो प्यून आहे, शाळेत टीचर येते, तो तिच्या प्रेमात पडतो आणि मग माणूस प्रेमात पडल्यावर काही करतो, स्वप्न बघायला लागतो आणि त्याचं स्वप्न खरं होतं का नाही, त्याचं टीजरमध्ये पण कळतं या ट्रेलरमध्ये की त्याला अपोज झालेला आहे, तिचं लग्न ठरतं आणि मग काय करायला पाहिजे. पण जिथे प्रेम आहे तिथे विरोध येतो आणि विरोध आहे तिथे मारामाऱ्या होतात, खूनही होतात. आता या सिनेमामध्ये काय होणार आहे हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे पंचवीस एप्रिलला जेव्हा हा सिनेमा रिलीज होईल. पण हा ट्रेलर बघितल्यानंतर एकदम खतरनाक ट्रेलर बनवलेला आहे. सिनेमा तर जबरदस्त असणार, कारण केदार शिंदेने हात ठेवलेला आहे आता सूरज चव्हाणवर, तर डेफिनेटली त्याचं करिअर आणखीन उज्ज्वल आहे, भविष्य उज्ज्वल आहे. कारण आजपर्यंत केदार शिंदेने ज्या ज्या लोकांना लॉन्च केलं ते सुपरस्टार झालेले आहेत आणि मी मागेच सांगितलं की हा नवा सुपरस्टार घेऊन येत आहेत केदार शिंदे. आणि हा जो झापूक झुपूक सिनेमा आहे हा लव्ह स्टोरी बेस्ड आहे, शिक्षणाचा आधार घेतलेला सिनेमा आहे आणि यातून काय कॉमेडी घडते किंवा जे फॅन्स आहेत सूरज चव्हाणचे त्यांना याच्यातून किती एंटरटेनमेंट मिळणार आहे किंवा त्यांना किती आनंद होणार आहे हा सिनेमा रिलीज झाल्यावरच आपल्याला कळणार. पण हा सिनेमा एकदम वेगळा आहे, हटके आहे आणि गोष्ट पण साधी सरळ आहे, सोपी आहे, लव्ह स्टोरी आहे. आता ह्या लव्ह स्टोरीला किती वेगळ्या प्रकारे मांडलेलं आहे हे सिनेमा आल्यानंतरच कळणार. पण झापूक झुपूक हा केदार शिंदेचा सिनेमा आहे तेव्हा चकाचक तर असणारच आहे. बघूया आता काय घडणार आहे पंचवीस एप्रिलला. तर मला वाटतं हा ट्रेलर जो बघितल्यानंतर असं वाटतं की बाबा हा सिनेमा एकदम चकाचक सिनेमा आहे, वेगळी गोष्ट घेऊन आलेला आहे, सूरज चव्हाणच्या अंगाने लिहिलेला गेलेला सिनेमा आहे, त्याला जेवढे ईज काम करता येईल ते बघून लिहिलेला गेलेला सिनेमा आहे. <coughs> सॉरी.
तर आता बघूया, सिनेमा रिलीज झाल्यावर कळेल काय आहे झापूक झुपूक. तर भेटूया पंचवीस एप्रिलला थिएटर्समध्ये झापूक झुपूकला. मित्रांनो, तुम्हाला जर माझं हे चॅनल आवडलं किंवा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पंचवीस एप्रिलला. झापूक झुपूक.